जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज दलित पॅन्थरचा 53वा वर्धापन दिन आहे. खरं तर दलित पॅन्थरची स्थापना ही नामदेवदादा ढसाळ यांनी 1992 साली केली. दादांना ही स्थापना दलित पॅन्थरची का करावीशी वाटली? कारण की ज्यावेळी गावागावांमध्ये अन्याय अत्याचार वाढला होता, आमच्या आयाबहिणींवर अन्याय अत्याचार वाढला होता, तरुणांवर वाढला होता, समाजावर वाढला होता आणि हा अन्याय अत्याचार कुठेही थांबायचं नाव घेत नव्हता. त्यावेळेस आमच्यातला पॅन्थर जागा झाला आणि दादांनी त्या पॅन्थरची स्थापना केली. ज्यावेळेस पॅन्थरची स्थापना झाल्यानंतर कुठेही अन्याय अत्याचार झाला तर ही सर्व पॅन्थर वाऱ्याच्या दिशेने त्या ठिकाणी वेगाने पोहोचत असे आणि ज्यांनी अन्याय अत्याचार केला त्यांना झोडपून काढत असे. या पॅन्थरचा इतका वचक आणि एक दबाव सर्वांना, ज्या अन्याय अत्याचार करणाऱ्यांना बसला होता, एक चाप बसला होता की हे कुठेतरी अन्याय अत्याचार थांबले होते. आणि दलित पॅन्थरचं नाव घेतलं की त्यांना घाम फुटायचा, अन्याय अत्याचार करणाऱ्या घाबरून जायचे, दहशत निर्माण झाली होती पॅन्थरची. आणि ह्या पॅन्थरच्या दहशतीमुळे आज आमच्या समाजावर कुठे अन्याय अत्याचार होत होता तो कुठेतरी कमी झाला होता. आमचे पॅन्थर इतके भयानक होते की ज्या ठिकाणी त्यांना कळालं की ते ह्या गावात अन्याय अत्याचार झाला, त्या गावापर्यंत पोहोचेपर्यंत ते विचार करत नव्हते की आमच्या गाडीत पेट्रोल आहे की नाही, खिशात पैसे आहे की नाही. ते कसेही करून त्या गावापर्यंत पोहोचायचे आणि एकत्र होऊन जायचे आणि त्या गावात गेल्यानंतर त्यांना पळता भुई थोडी व्हायची. ते एक गाणं आहे की एका एकाचा मोडायला मनका, असा दलित पॅन्थरचा दणका. असा हे दणके देणारे आमचे पॅन्थर आणि या पॅन्थरची संघटना एवढी मजबूत होती. आजही आमचा पॅन्थर, ग्रासरूटमधला पॅन्थर तेवढाच आजही आक्रमक आहे. आजही आमचा पॅन्थर त्याच हिमतीने काम करत असतो. आजही आमच्या पॅन्थरमध्ये तीच एक धमक आहे की ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला तर तो पॅन्थर नेहमीच रस्त्यावर उतरतो, नेहमीच अन्याय अत्याचारासाठी आवाज उठवत असतो. ह्या पॅन्थरला मी पुन्हा एकदा ह्या दलित ह्या पॅन्थरची शुभेच्छा देते, पॅन्थरच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते आणि नेहमीच सर्वांनी एकत्र येऊन गटतट विसरून असा पॅन्थर पुन्हा जागृत होण्याची गरज आहे. आजही आमची समाज इकडे तिकडे भटकलेला आहे, आमच्या समाजावर आजही अन्याय अत्याचार होत आहे. तर या पॅन्थरनी सर्वांनी पुन्हा एकदा जागृत व्हावं, पुन्हा एकदा पॅन्थर संघटना ही त्याच जोमाने काम करावी अशा मी त्यांना शुभेच्छा देते. मी नेहमीच म्हणत असते की आधी पॅन्थर, बाकीचे सर्व नंतर. या सर्व पॅन्थरांना मला मानाचा जय भीम आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.